महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
माझ्या कवितेचं नाव आहे, कवितेचं नाव आहे, माझ्या कवितेचं नाव आहे ए. तुम्ही म्हणाल पिसाळा वाटतं आता. ए औरंगजेबा, ए औरंगजेबा, आता तुझे काही खरे नाही. ए औरंगजेबा, आता तुझे काही खरे नाही. तू पुन्हा पुन्हा आमच्या डोक्यात काय येतो हे काही बरे नाही. तू पुन्हा पुन्हा आमच्या डोक्यात काय येतो हे बरे नाही. ए औरंगजेबा, आता तुझे काही खरे नाही. तू मारलेच आमच्या माणसाला, तू मारलेच आमच्या माणसाला. तू होतास म्हणे लुटारू चोर, 56 पातशाचा धनी, 56 पातशांचा धनी. <laughs> पण पेटलोय आता मी 300 वर्षानंतर. पण पेटलोय आता मी 300 वर्षानंतर. तू मेलास रे, पण मी पेटलोय आता, पेटलोय आता मी 300 वर्षानंतर. आमच्या उरात वन्नी. थांब थांब, तुझी कबरच खोदून काढतो. हाय ना भाई मेंटॅलिटी. थांब, तुझी कबरच खोदून काढतो. मग कसे येतील तुला झिंजिल्या, मग कसे येतील तुला झिंजिल्या. तू क्रूर कर्मा डाकू होतास. अरे कोण म्हणतो रे आम्ही तुझं नामस्मरण करतो? कोण म्हणतोय आम्हाला तुझं नामस्मरण करतो? हे बघ, आता हा नवा विषय घेऊन आलोय आम्ही. आता हा नवा विषय घेऊन आलोय, तुला नीटच करतो. बाबरी पाडली बघ, बघ, बाबराचे नाव इतिहासातून काढूनच टाकले का नाही आम्ही? बघ, साम्राज्यवाद फिद असलं काय बोलू नको. त्यावेळी म्हणे साम्राज्यवाद होता. साम्राज्यवाद वगैरे असलं काय बोलू नकोस. तू समोर भेटला असतास ना, तुला दाखवलेच असते. पण शेवटी मेलास ना आमच्याच मातीत, पण शेवटी मेलास ना आमच्याच मातीत. म्हणून मेल्यावर सुद्धा तुला सांगतोय, तुला चल चल चल, डोक्यातून निघून जा, चल देशातून निघून जा, चालता हो चल. इतिहासाच्या पडद्याआड जरी गेलास तू, इतिहासाच्या पडद्याआड जरी गेलास तू, अरे तुला सांगू का, खाजगीत सांगू का, तुला तसे आम्ही हुंगतच नाही, तसे तुला आम्ही हुंगतच नाही. अरे पण तू लागतोच आम्हाला आधीमधी. काय करायचं, तू लागतोच आम्हाला आधीमधी. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व नको का आम्हाला सांगायला? हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व नको का आम्हाला सांगायला? हिंदुस्थान भारत फिरत सोडून हिंदुस्थान नको का आम्हाला म्हणायला? हे संविधानवाले मोठे चलाक निघाले. हे संविधानवाले मोठे चलाक निघाले, सगळ्यांना जोडायची भाषा करू लागले, सगळ्यांना जोडायची भाषा करू लागले. मग आमच्या स्वप्नाचं काय? ए औरंगजेबा, आमच्या स्वप्नाचं काय? आणि म्हणून सांगतो औरंगजेबा, आता तुझे काही खरे नाही. कबर खोदल्यावर पुन्हा एकदा मर, 300 वर्षानंतर कबर खोदल्यावर पुन्हा एकदा मर. आमच्यासाठी, आमच्यासाठी तू जिवंत राहणे बरे नाही, आमच्यासाठी तू जिवंत राहणे बरे नाही.